रामकृष्ण हरी. हे आहे आमच्या आश्रमातील उंबराचे झाड. उंबराच्या झाडाला छान छान उंबर दोरड्याही आलेल्या आहेत. चला आता आपण उंबर दोरड्यांची भाजी बनवूया. सकाळ सकाळी किती छान सूर्यप्रकाश येत आहे. मी आता उंबर दोरड्या तोडून घेणार आहे. उंबर दोरड्या तोडून झाल्या आहे. हे बघा, मी आता उंबर दोरड्या अशा प्रकारे तोडून घेत आहे. आता अशा प्रकारे मी उंबर दोरड्या निसून घेतल्या आहे. आता आपण उंबर दोरड्या स्वच्छ धुवून घेऊया आणि शिजवण्यासाठी कुकरमध्ये टाकून घेऊया. आता आपण याला शिजण्यासाठी थोडं पाणी टाकून घेऊया. आता आपण याला दोन ते तीन शिट्ट्या होऊपर्यंत चांगलं शिजवून देऊया. आता आपण याला गॅसवर ठेवूया. आता आम्ही भाजीसाठी शेंगा फोडत आहोत. आता एक शिट्टी होत आहे. चला आता आपण भाजीसाठी कोथिंबीर तोडून घेऊया. चला आता आपण भाजीसाठी कोथिंबीरी चिरून घेऊया. आता कोथिंबीरी चिरून झालेली आहे. आता मिरची चिरून घेऊया. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता उतरून घेऊया. किती छान सुगंध येत आहे. याच्यामध्ये देखील वाफेचा सुगंध येतो. भाजीसाठी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे. आता आपण याचं बारीक चूर्ण करूया आणि छान मस्तपैकी उंबर दोरड्याही उकडले शिजलेले आहेत. आता आपण उंबर दोरड्या काढून घेऊया.
अशा प्रकारे आतमधून अर्ध्या अर्ध्या फोडून घेऊया.
आता आपण उंबर दोरड्या चिरून घेऊया.
भाजीसाठी लागणारे साहित्य मिरच्या, जिरे, चवीपुरती मीठ आणि शेंगदाणे. चला आता आपण कढईत तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. सर्वप्रथम जिरे टाकायचे, नंतर मिरच्या, कोथिंबीर,
हळद. आपण फोडणीसाठी हळद टाकूया. आपल्याकडे जे उपलब्ध मसाले आहेत ते देखील टाकूया. आम्ही लसूण कांदा खात नाही, त्यामुळे आम्ही भाजीत लसूण कांदा टाकला नाही, आपण टाकू शकता. आता आम्ही उंबर दोरड्या त्यात टाकून घेणार आहोत. आपण आता त्याला छानपैकी परतून घेऊया. आता आपण भाजीमध्ये शेंगदा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया आणि त्याला थोडा वेळ वाफळून घेऊया. भाजी वाफळण्यासाठी आम्ही त्याच्यावर झाकण ठेवले आहे. आमच्या अमृता ताईने उंबर दोरड्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी छान छान भाकरी बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे छानपैकी उंबर दोरड्याची भाजी तयार आहे. रामकृष्ण हरी. चला आता आपण देवाला नैवेद्य देऊया. चला आता आपण भाजीची टेस्ट घेऊया. खूप छान झाली आहे भाजी.